गणपती म्हणजे अं, पडदे वगैरे लावणार डेकोरेशन कितीला आहे? जास्त
मग तसं आहे पण नाही.
काय त्याला चार काट्या लावल्या, पडदे लावले,
अहो, तुम्ही करून बघा ना घरी.
बघू, तेच करावं लागेल. दोन हजार रुपये.
लय.
गणपती मूर्ती किती आहे?
हम्म हम्म
साडेचार फुटाची.
आपल्या एवढे गणपती.
मोठे. <laughs>
गणपती इथून अं, नकोच घ्यायला.
हा, आपण तिकडूनच घेऊ.
गणपती डेकोरेशनचं सामान ते दोन हजार रुपयाला एवढं असतं का?
मग काय एवढंच.
काय त्या चारच काट्या आहेत त्याच्यामध्ये, आपण ते घरी बनवू शकतो.
चार गाड्या. हे काही डेकोरेशनच
हा, हे डेकोरेशनचं सामान सरांना फोन करून.
कुठं आहे ते? आतमध्ये असतं. चला येऊ तिकडं पण जाऊन, तिकडं कसं आहे बघून पलीकडं.
लय महाग सांगतात बाबा.
चला बघत बघत जाऊ. इकडं सगळंच आहे.
तिथले गणपती.
हा.
छोटा छोटा गणपती.
गर्दीच गर्दी गणपती बाप्पा घ्यायला.
टिकले गणपती बाबा.
भारी ते.
माझी चप्पलच छपरी वाटत. हा नाही,
चपलीच हे झालंय.
लय लांब लाईन आहे का शंभोल.
मग काय.
तिकडून तिकडं बाहेर निघाय दोन दिवस जातात मला तर वाटतं.
हम्म.
बाराशे सांगितले होते माशी, त्यांनी नाही का बाराशे सांगितलेले सातशे रुपयाला आणले, म्हणजे पाचशे कमी केले.
हा हा आपण नाही, पा- पाचशे करतात कमी, पाचशे कर
म्हणजे हा पाचशे कमी करतात मग सांगतातच वाढवून कशाला.
कमी करायसाठी.
वा मस्त, नाईस आन्सर, नाईस. एमपीएससी परीक्षेला होता का तू?
<laughs>
लय गर्दी काका शंभू उभं शिरला गाड्या बाहेर निघाय बघ जागा आहे का कुठं.
आता सरळ पुढं जावं लाग.
हो इथून बाहेर निघाय जागा आहे शंभू.
मग आपण अजून बघू की गणपती, अजून बघू, अजून हाय तर पुढं.
हा निघ इथून बाहेर.
चला किती तिकडं थांबलं तर पुढं पुढं
कुठे थांबल्या हे गणपती
बघ, असं ठेवू नाही. बघितला धूळ, बघितली का? बघितली का? नाही बघा, असं ठेवायला पाहिजे.
एवढे गणपती
हे बघा, इकडं पण डेकोरेशन
गणपती दाखव शंभू, गणपती
गणपती ना, डेकोरेशनचं इथे काय माग आहे काय दोन टा दोन ठिकाणी तर गावलं डेकोरेशनचं सामान.
सामान
गणपती तर हायच.
हो सर इथं
कुठं सर?
गवले सर गवले तुम्हाला सोडकत होता.
आम्ही मूर्ती बघत आलो तिथून इथपर्यंत.
मग
थांबा साईडला चला आपण. अरे सर जी
तुम्ही घेताय काय का नाही?
आम्ही बघत बघत आलोय
नाही फक्त आम्ही शूटिंग करतोय. आपल्याला आहे ना हे करायचंय, डेकोरेशनचं सामान घ्यायचंय.
डेकोरेशन.
दुकान आहे का पुढे?
तिथं आम्ही विचारलं एक जणाला, गणपती चालू होता, म्हणलं केवढ्याला घेतला? सातशे रुपयाला. बारका नाही हो का, ही जे साईज आहे का ती ही सातशे रुपयाला घेतला.
बारका नाही ते बघा ती.
घरगुती बसा.
दोन हजार रुपयाला.
दोन तांबे घेऊन ते बिल्डिंग मारून झाला.
हा काय तरी
काय काय घ्यायचं शंभू?
हा आपल्याला डेकोरेशनला जेवढं पण गावतंय तेवढं घ्यायचंय.
काय काय घ्यायचं सजावटीचं? आपल्या माळा ही ती सांग तर ती बारक्या माळा ती परत असलं पटापटा पटापट घे. काय काय घ्यायचं ते
हा
ती लई पण महाग सांगतात
<laughs>
आता काय
मॅडम बघा.
आहे की दुकानाला आहे ती.
हा
हा पण तिथं गर्दी नाही होत बघवलं.
हा हा हा
ते त्या- त्या माळांची काय प्राइस आहे?
आपण तिथून घ्यायचं का? त्यांनी आणले का बघायचं, आपले फॅन नाहीत का ते?
ते फॅन आहेत का मॉलमध्ये खाली, त्यांनी आणले का डेकोरेशन सामान विचारू का?
ती
उघडलाच आहे,
हा
ती होय
बघत बघत.
हा हा आणला असेल की.
विचारा की. आसन.
सर एक आपले फॅन आहे ती नाही का मॉलच्या खाली त्यांचं दुकान आहे बघा, त्यांना विचारू त्यांनी आणले का डेकोरेशन.
हम्म. बर बर,
आपल्या शंभरची वस्तू वीस आणि तीस रुपयालाच भेटेल.
मग त्यांनाच विचार.
हा
ती ग्रीन वाली ना ती ऐंशी ला दोन आहेत,
मग मला वाटतंय तिथं नसेल.
इथं लय महाग जाणार, इथं
म्हणजे चाळीस ला एक.
हा हा हा.
पुरणार नाही.
मग आता आपण काय करू, इथं गणपती आपलं हे फक्त डेकोरेशन बघू आणि बाहेर निघू. तुम्ही गाडी लावली त्या साईडला, आम्ही लावली त्या साईडला.
पण मला वाटतं त्यांनी नसन आणलं. ते खेळण्याचं दुकान आहे बारक्या पोरांचं ह्याचं.
नसं नाही पण ते आणतं ते, त्याला जर विचारलं तर काय
विचारून बघा, विचारून बघा.
हा
बरं आणलं तर थोडक्यात होऊन जाणार नाही. हो मला पोरांना गेलं सगळे एक
कुठे स्कॅनर द्या बरं.
ये गणपती तरी सरांना बघू
तर चला तुम्हाला गणपती दाखवतो भारी भारी.
वेगळ्या स्टाईलचा.
हो का?
सर ही घेता काय?
<laughs>
इथं जरा थोडं वेगवेगळं आहे.
हा हा.
ठीक आहे ना,
त्या दोन्ही पैकी घ्या, ते बसते ना किंवा ते.
दगडूशेठ पाहिजे
दगडूशेठ.
लय छान आहे पण
हा लाल का
कसलं भारी बघ.
सर? हे बघा इथं हे.
एवढे छोटे नाही घेणार आपण, म्हणलं तरी पोरं घेणार नाही.
मला ती लय आवडला. तुम्ही कशासाठी आला बरं?
कुठला? चला मग तोच घेऊ.
बघ ना, घेऊ की, बघून तरी घे, बघ तरी आधी मूर्ती तरी बघूयात.
हा
चल सगळ्या बघू.
चलो.
ना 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 अ, हा. हम्म, हम्म, हम्म.
हाय गाइस, हम एडी चालू कर रहे हैं गाइस. हाय गाइस, हम एडी चालू कर रहे हैं.
चला.
भैया, यूट्यूब चॅनलचं नाव काय?
Pandurang Waghmare, Pandurang Waghmare.
लय लय लय.
कसलं भारी नसते बघ की.
त्याला आनंद झालाय.
पुढे चला पुढे.
काय का घेतला का?
दादा कुठे
कोणता घ्यायचा सर?
चाललंय ह्यांचं आता काय.
माझे
तर ही घ्या
सातशे
ती लाल दाख.
काय त्याच्या मागची पण नाही, ते नाही कमी करत.
पाचशे पण आहे ना ते मग
घे
ते मागची पण बघ बरं का
एकदम मागचा.
ते काय एकदम मागचं दाखवतो काका, ते एकदम मागचं दाखवून ठेवले गेलेले.
गेले त्या त्या मागच्या गेलेल्या असत्या ते झाकून ठेवली की गेली म्हणा.
हम्म, दाखवून ठेवल्यात, बुक करून जाते.
सर इकडे पण आहे बघा ना.
कुठे गेली ती दोन कुठे ती बघतीन ती ग- दादाचं फायनल झालं का नाही झालं तर ती पुढं पळते.
चला पुढं. अयो गणपती बाप्पा मोरया.
बरं वाघमोडे डॉक्टर आणि मी आलो, मला म्हणले चला चला सर गणपती घेऊन येऊ. आम्ही आलो, मला दिला अडीचशे रुपये. एवढी मूर्ती एवढी मूर्ती पाचशे हा मी पदर आणखी का म्हणलं जाऊ दे, वर्गणी गेली म्हणा तेव्हा. अहो, अडीचशे रुपये दिले. पाचशे माझं पाचशे नोट म्हणजे ताणच नको.
ते त्याने
यो
फायनल म्हणतात तेव्हा.
कुठं इथं गर्दीच गर्दी.
थोडस लवकर.
ए गावला का?
मॅडम
हा.
आताच नेली म्हणा, मला पोरांना एवढंच आताच नेले आमच्या जोडीदाराने सातशेला, एवढंच म्हणा म्हणा तर तुम्ही
लय डिफरन्स सर.
<laughs>
म्हणा की आताच आमच्या पाहुण्याने नेली इथनच, आताच आमच्या पाहुण्याने उचलली म्हणा सात.
मो- मोठ्या भावाने नेले मला, मोठ्या भावाने.
अरे ही बघ ना बघती ही.
तुम्ही म्हणा आताच जातो.
होय ही
नाही नाही अशी अशा टाईप मध्येच, अशा टाईप मध्येच नेली आहे.
सर ही कशी वाटते?
कितीला होईल?
लय भारी दिसते.
हो मॅडम हजार म्हणतात आठशेला करून टाकू का?
<laughs>
करून टाकू का सर? हजार म्हणतात आठशेला करून टाकू का?
लय मोठी होती होती घरात आपल्याला बसवायला. होय दादा, एवढी मोठी कशाला?
ही काहीच घेऊन टाकायचं नाही तरी पण भारी.
तर मंडळ मंडळ सुद्धा एवढी काय काय बसवत नाही.
असू द्या मग. काका ही ही पण चांगली सर.
हम्म भारी आहे.
मग काय.
काका सर ही पण चांगली आहे, मस्त आहे.
हम्म
म्हणजे गणपती एकच गणपती, त्याचं काय देव देवच आहे बा.
देव देवच आहे. हा हे पण भारी आहे. दादा आरामशीर.
हू.
आवडली फायनल मारा.
बघा माझं काय नाही दादाला तुला आवडले का सांगायचं काय देवाचं काय लग्न लावायचं.
नाही घ्या. <laughs> हो, इकडं कस काय?
वा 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 वा. गणपती बाप्पा.
यार.
फायनल तर व्हायचं
दादा सांग की.
काय करायचं?
देव देवाचे समजा एवढ्या नसत्या कुठं मूर्त्या तर गप्प लावलाय.
कुठली तरी एखाद्या घेऊन गेलो.
<laughs>
त्याच्यामुळे नाही नाही लय कुठं नसतं.
ओ.
म्हणजे चांगले आहे. साडेचारशे सांग करा,
करायचे
करून टाक.
ती एक बघतो, ती एक बघ, ती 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 पलीकडे. हा अलीकडली अलीकडली ती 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 फिरवा बरं इकडे.
काहीतरी ह्याच्यामध्ये पण चॉईस असते.
बघा लवकर बघ. हे दादा काय झालं? शंभू रेकॉर्डिंग काय बी
ना.
नाही नाही हो, ही घेऊन टाका.
<laughs>
असते पोटावाली, नाहीतर ही घेऊन टाका. घ्यायची का?
हे घ्या की मग. ही ही नाही तर.
या दोन्ही पैकी सांगू का? ही घ्या.
हा खरंच हे भारी वाटतं.
हा दादा हे केवढ्याला सांगा. हा ना एकदम फायनल कसं आहे.
हे पाचशे एक म्हणजे लय मोठी होती बाळा ते घ्यायला काय नाही विषय.
त्याचे किती प्राइस आहे का मधला? ही मधला मधला हा बाराशे. मोरया मोरया. बाळकृष्णाचा आहे.
चला
ओके मग चाललाय गणपती बाप्पा.
मग काय चाललंय? गणपती बाप्पा आता काय सिरियल आहे का नाही? आहे ना चालू.
आहे की, चालेल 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 चालेल.
सर करा किती फायनल. ए दादा घे ती द्या फायनल तिला सांगा ती एकदम आणि ती द्या.
सर जरा ते बनवलं ना गणपती बसवाय ते तेवढंच आहे.
अहो ही घ्या की मग, ही घ्या की.
करा पॅक साडेचारशे करून.
अहो, हे दादा होतं तिने
तुम्ही एकदा सांगा बरं त्यांचं कन्फ्युजन. दादा तुला आवडले ना? दुसऱ्यांचा खोळंबा नको.
एकोणीसशे आठशे
ते हानीलच.
नाही तर आपल्याला पसंत पण
कोणती घ्यायची?
तो म्हणतो कशा तुला कशी पाहिजे का बघला का दादा, तुझं दरवेळेस कन्फ्युजन आहे.
कोणती घ्यायची?
हे अवघड आहे. मी जरा बाजूला सरकतो
मागच्या वर्षी अख्खा दिवस त्याने घालवला होता.
दादा. हा पॅक करायला लागलाय का? थांबा, पोरच कन्फ्युज करतात राव.
चला पुढे येऊ माघारी येऊ.
थांबा आता जर पसंत पडला तर तिकडेच लगीन लावून देतो त्याचा.
त्याचं मन असं थिराव नसतं कुठलं घ्यायचं.
त्याच्यामुळे त्याला लय वस्तू दाखवायच्या नाही, दोन दाखवायच्या आणि ऑप्शन निवडा दोन्ही पण एक साथ.
आणि त्यात ती भक्ती त्याला लय सपोर्ट करते, ती म्हणून तसंच असतं सगळं. त्यामुळे ते आता काय बारक्याच बघा आमच्या काही गेल ती गेली तसं झालं
हे जास्त नसतो सर तुमच्या सांगा.
नसतं त्याचा ते शाळा त्याचं ते त्याचं चालू असतं.
आज पण खुराक चालू बिलू करा की जरा.
अहो त्याची तुम्हाला बॉडी दाखवून मोहित बॉडी दाखव व्हिडिओ मध्ये दाखव.
आहे स्टील आहे, स्टील बॉडी आहे, स्टील बॉडी आहे.
अहो तुम्ही बघा की आता मागच्या कट बीट कसले केलं त्यानं.
तब्येत वाढव दादा. मनीष मनीष
हो कधी होतंय घेऊन काय माहिती.
दहा मिनिटात शॅम्पू तयार केला असलो शॅम्पू दिलं लय झालं.
हा
हा ही लय भारी.
हा
ती बघा ना, ती कसली भारी ठेवलेली.
हा
ती बारकी शेजारची.
शंभू शंभू बस.
मागची का ती बुक झाली, बुक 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 झाली.
गणपतीचा व्हिडिओ लय मोठा व्हायला लागला. तर मित्रांनो या ठिकाणी आम्ही गणपती खरेदी करतो, तुम्ही पण खरेदी करा, घरी नेवा गणपती बाप्पा, आम्ही पण घरी नेतो गणपती बाप्पा. धन्यवाद, बाय बाय.